नमस्कार, मी डॉक्टर अदिती कुंटे पत्की, पत्की हॉस्पिटल Kolhapur मध्ये आपले स्वागत करत आहे. आज आपण गरोदरपणातील काही सामान्य तक्रारी या विषयावरती माहिती घेणार आहोत. गरोदरपणात तीन तिमाही असतात, पहिली, दुसरी व तिसरी. पहिली तिमाही म्हणजे पहिले तीन महिने, दुसरी तिमाही म्हणजे नंतरचे तीन महिने व तिसरी तिमाही म्हणजे शेवटचे तीन महिने. तर पहिल्या तिमाहीमध्ये होणाऱ्या तक्रारी आधी आपण बघूया. पहिल्या तिमाहीमध्ये सगळ्यात सर्व स्त्रियांना बहुतेक करून होणारी तक्रार म्हणजे उलटी व मळमळ. ही फक्त सकाळच्याच वेळेला होते असे काही नाही, दिवसभरात तुम्हाला उलटी मळमळ ह्या हा त्रास होऊ शकतो. काहीही खाल्ले तरीसुद्धा उलटी होऊ शकते. तर स्त्रीने नेहमी दोन दोन तासाने थोडे थोडे खावे, जेणेकरून उलटी मळमळ ह्याचा त्रास होणार नाही. दुसरी तक्रार म्हणजे प्रचंड प्रमाणात पाय व पाठ दुखणे, कारण शरीरात बदल घडत असतात त्यामुळे पाय व पाठ ही दुखत असते. त्याचबरोबरीने कधीतरी काही स्त्रियांना रक्तस्राव होऊ शकतं. जर जास्त प्रमाणात किंवा अगदी थोडाही रक्तस्राव झाला तर तुम्ही तुमच्या डॉक्टरांना त्वरित भेट द्या. त्याचबरोबरीने अजून एक तक्रार होते ती म्हणजे बद्धकोष्ठता म्हणजेच कॉन्स्टिपेशन, तुमचे पोट नीट न साफ होणे. ह्या तक्रारीसुद्धा तुम्ही तुमच्या डॉक्टरांकडे जाऊ शकता. किंवा काही काही वेळेला तुमच्या ओटीपोटात किंवा ओटीपोटाच्या बाजूस हे दुखू शकते, उजव्या किंवा डाव्या बाजूला. तर काही काही वेळेला ते अगदी नॉर्मल असतं, पण जर तुम्हाला जास्त प्रमाणात दुखत असेल तर तुम्ही तुमच्या डॉक्टरांकडे लगेच जावे, कारण ते तुमच्या एक अबॉर्शनचा संकेत असू शकतो. त्याचबरोबरीने दुसऱ्या तिमाहीमध्ये काय तक्रारी होतात हे आपण बघूया. दुसऱ्या तिमाहीमध्ये उलटी मळमळ थोडी कमी झालेली असते, होते पण आधीपेक्षा कमी झालेली असते. अजून तुम्हाला लघवीला जास्त प्रमाणात त्रास होऊ शकतो, सारखी वारंवार लघवी होऊ शकते, कारण बाळाचा आकार हा वाढत असतो व लघवीची पिशवी जी असते त्याच्यावर प्रेशर येत असतं. अजून एखादी कॉमन तक्रार म्हणजेच बद्धकोष्ठता म्हणजेच कॉन्स्टिपेशन, तेही दुसऱ्या तिमाहीमध्ये वाढू शकते. त्याचबरोबरीने तुम्हाला रक्तस्रावसुद्धा दुसऱ्या तिमाहीत होऊ शकतो. तर हा रक्तस्राव जर झाला तर तुमच्या डॉक्टरकडे तुम्ही त्वरित जाणे. अजून ओटीपोटात दुखू शकते, कारण काही काही वेळेला मुतखडा किंवा लघवीचे होणारे त्रास हे जास्त करून दुसऱ्या तिमाहीत होतात, त्यामुळे तुम्ही लगेच तुमच्या डॉक्टरांकडे जावे. त्याबरोबरीने तिसऱ्या तिमाहीत काय तक्रारी होतात हे आपण बघूया. तिसऱ्या तिमाहीमध्ये जास्त करून पोटात दुखणे ही सगळ्यात मोठी तक्रार असते, किंवा बाळाची हालचाल कमी जाणवणे. एका दिवसामध्ये जर तुम्हाला दहा ते बारा वेळा बाळ हलले तर ते नॉर्मल असते, ह्यापेक्षा जर कमी जाणवत असेल तर तुम्ही तुमच्या डॉक्टरांकडे जा. अजून तक्रार म्हणजे रक्तस्राव होणे म्हणजेच ब्लीडिंग होणे. जर तिसऱ्या तिमाहीमध्ये तुम्हाला ब्लीडिंग होत असेल तर ते तुमच्या लेबर पेन्स चालू होण्याचे संकेत असू शकतात. त्याचबरोबरीने अजून अंगावरचे पाणी जाणे हे जर का तुम्हाला होत असेल तर तुम्ही त्वरित तुमच्या डॉक्टरांकडे गेलं पाहिजे. अजून तक्रार म्हणजेच कॉन्स्टिपेशन. कॉन्स्टिपेशन तिसऱ्या तिमाहीत खूप कॉमन असतं, कारण बाळाचा साईज वाढलेला असतो, आतड्यांची क्रिया ही मंदावलेली असते, त्यामुळे कॉन्स्टिपेशनचा त्रास होऊ शकतो. तर तुम्ही तुमच्या डॉक्टरांकडे जाऊन योग्य ती ट्रीटमेंट घेतली पाहिजे. धन्यवाद.